नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपलं यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. तर आज आपण पाहणार आहे की आज कांद्याला काय भाव भेटला आहे, किती आवक झाली आणि काय परिस्थिती आहे. तसं तर आज जुन्नर मार्केटमध्ये आवक कमी झालेली आहे आणि लिलावची सुरुवात पण होणार आहे. मित्रांनो, आज व्हिडिओ थोडी मोठी असणार आहे, तर प्लीज थोडी शेवटपर्यंत पहा, कारण की व्हिडिओमध्ये काय एक इम्पॉर्टंट संदेश दिलेला आहे, एक नोटीस दिलेली आहे. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका, कारण की एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगितलेली आहे त्याच्यामध्ये. तर मित्रांनो, प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पूर्ण व्हिडिओ पहा. आजची व्हिडिओ थोडी मोठी झालेली आहे, तरी पण सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पहा, एक संदेश आहे त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. मागचे व्हिडिओमध्ये आपण बोललो होतो की आज आपण एक काही शेतकऱ्यांशी बोलणार आहे युरिया संदर्भात. युरियाची पिशवी जी भेटते दुकानदाराकडे, त्या संदर्भात काहीतरी मोठा स्कॅम चालू आहे, काहीतरी मोठी प्रॉब्लेम चालू आहे आणि काहीतरी मोठा घोटाळा चालू आहे. पण सदैवनी ते शेतकरी आज आले नाही, त्यांच्याशी माझा बोलणं झाला कॉलवर. ते बोलले काय कारणास्तव त्यांना यायला जमलं नाही, तर काही प्रॉब्लेम नाही. तर मी थोडक्या डिटेलमध्ये मी सांगतो की काय प्रॉब्लेम होते. मित्रांनो, युरियाची जी बॅग आहे, दुकानदार काय करतोय की स्टॉकमध्ये असून पण युरियाची बॅग शेतकरीला भेटत नाही आणि जेव्हा मार्केटमध्ये युरियाची बॅगची सप्लाय कमी होत जाते तर युरियाची बॅगची किंमत वाढवून शेतकरीला देतात आहे. ही गोष्ट अशी आहे की युरियाचा स्टॉक अवेलेबल आहे, पण शेतकरीला युरियाची बॅग देत का नाही दुकानदार? तर या संदर्भात खूप काही मोठा प्रॉब्लेम पण क्रिएट होतोय. भरपूर शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आणि भरपूर शेतकऱ्यांचा ही समस्या मांडणार होते आज, पण सदैवानी काय प्रॉब्लेम झाला ते त्यांना येता आला नाही. पण ही प्रॉब्लेम अशीच आहे की भरपूर काही दुकानदार आहे जे युरियाची बॅग स्टॉकमध्ये असून पण ते बॅग शेतकऱ्याला भेटत नाही आणि जेव्हा सप्लाय कमी होत जातात तेव्हा ती बॅग भाव वाढून शेतकऱ्याला देतात. माझा असा प्रश्न आहे की शेतकऱ्याबरोबर हा अन्याय का होतोय नेहमी? शेतकऱ्याला का हा सहन करायला लागते प्रत्येक गोष्ट? शेतकऱ्याला ही आवाज उठवायला पाहिजे. माझा एक असाच संदेश आहे मित्रांनो की जोपर्यंत आपण एक होत नाही, जोपर्यंत शेतकरी एक होत नाही, तोपर्यंत काही होणार नाही. सर्व शेतकऱ्यांनी एक होऊन हे समस्याला सॉल्व्ह करायला पाहिजे. सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन ही प्रॉब्लेम जी आहे ते सॉल्व करून सरकारपर्यंत ही जी प्रकार चालू आहे ते पोहोचला पाहिजे. मित्रांनो, तुमच्याकडे मी एक आग्रह करतो की कोणत्याही शेतकरीला काही पण प्रॉब्लेम असू द्या, जर तुम्हाला दिसते की हा दुकानदार, कोणी पण दुकानदार असो का कोणता पण व्यापारी असो, काही पण असो, कोणी पण जर अन्याय करत असेल, शेतकरीवर फसवणूक करत असेल, तुम्ही माझ्या चॅनलला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर माझ्या चॅनलवर आहे आणि मित्रांनो, तुम्ही डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट करा. आपण तिथे जाऊन तुमची समस्या मांडू आणि जे कोणीही प्रॉब्लेम देत असन, जे कोणीही प्रॉब्लेम क्रिएट करत असन, शेतकरीला आपण मदत करू. जिथपर्यंत आपली आणि माझी जिथपर्यंत माझी प्रयत्न आहे की मी तुमची मदत करू, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी मदत करणार आहे. जोपर्यंत आपला चॅनल आहे तोपर्यंत आपण मदत करू, नक्की करू. तर कोणत्याही शेतकरीला काही पण प्रॉब्लेम असो का कुठं पण गैरप्रकार चालू असन का कुठं फसवणूक चालू असन, कुठं स्कॅम चालू असन, तर तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करा. आपण तिथं जाऊन त्यांचा पर्दाफाश करू, त्यांची व्हिडिओ काढू, त्यांची व्हिडिओ आपल्या यूट्यूबला टाकू आणि ही सगळी समस्या आपण नक्की आपल्या चॅनलवर मांडणार आहे. कारण की शेतकरीला मदत करायला पाहिजे, शेतकरीला मदत भेटली पाहिजे. मित्रांनो, मला तुमचा एक आग्रह आहे, जर तुम्हाला कुठे पण दिसत असेल का कोणता दुकानदार शेतकरीची फसवणूक करत असेल, कुठं गैरप्रकार चालू असेल, तुम्ही नक्की मला कॉल करा, नक्की कॉन्टॅक्ट करा आणि शक्य असेल तर त्यांची व्हिडिओ काढा आणि व्हिडिओ काढून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा, जेणेकरून आपण त्यांचा पर्दाफाश करू. आणि मित्रांनो, शेतकरीला मदत झालीच पाहिजे, शेतकरी एकत्र आलेच पाहिजे. जोपर्यंत शेतकरी एकत्र येत नाही तोपर्यंत काही होणार नाही. शेतकरीसाठी आवाज उठली पाहिजे आणि आपला प्रयत्न असणारे आपण नक्की शेतकरीची मदत करू, नक्की आपण मदत करणार आहे शेतकऱ्यांचा. चला मित्रांनो, तर आपण पाहूया की आपला आज जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काय परिस्थिती आहे. तर लिलावची सुरुवात होत आहे.
50, 60 रुपये, 70, 80, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 105, 10 रुपये, 110 रुपये, 111 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 130 रुपये, 140 रुपये, 140 रुपये डी मार्क. 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 50 रुपये पी मार्क.
150 60 रुपये, 170 रुपये, 180 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये जी मार्क. 110 रुपये, 20 रुपये, 130 रुपये, 140 रुपये, 150 60 रुपये, 170 80 रुपये, 180 रुपये, 180 रुपये डी मार्क. 30 40 रुपये, 50 रुपये, 55 60 रुपये, 60 रुपये पी मार्क. किती आहे? का उजेड थोडा इकडे, उजेड थोडा, उजेड थोडा. 250 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 260 रुपये, 61 65 रुपये, 68 रुपये, 270 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 85 रुपये, 290 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 301 रुपये, 5 रुपये, 310 रुपये, 311 रुपये, 311 रुपये तीनवार एच मार्क.
लिलाव थोड्या वेळाने करू. काही गडबड नाही ना? कोणाचं आहे? पाठव
250 60 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 81 82 रुपये, 85 रुपये, 86 87 रुपये, 88 रुपये, 290 रुपये, 291 रुपये, 92 रुपये, 295 रुपये, 295 रुपये तीनवार. तर हे मार्क हे किती आहे? 110 रुपये, 20 रुपये, 130 40 रुपये, 150 60 रुपये, 170 रुपये, 170 रुपये जी मार्क. 150 रुपये, 150 रुपये, 55 60 रुपये, 170 80 रुपये, 180 रुपये डी मार्क. 190 92 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 5 10 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 220 रुपये, 221 रुपये गणेश मार्क. 250 60 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 81 85 रुपये, 290 रुपये, 291 रुपये, 291 रुपये तीनवर. काय व्हीपी मार्क?
VP.
हा व्हीपी. 251 रुपये, 251 रुपये पिशवी का. 52 रुपये, 55 रुपये, 260 रुपये, 61 65 रुपये, 270 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 280 रुपये तीनवर. आर मार्क.
110 रुपये, 20 रुपये, 130, 40 रुपये, 150, 60 रुपये, 160 रुपये डी मार्क. 150 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 170 रुपये, 180 रुपये, 180 रुपये जी मार्क. 50 रुपये, 55, 60 रुपये, 60 रुपये बी मार्क. 270 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 85 रुपये, 290 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 300 रुपये एच मार्क. 150, 60 रुपये, 170, 80, 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये डी मार्क. 150 रुपये. खाली एक गोणे पूरा खाली आधी गोणे होते. इधर ले, इधर ले, आगे आधा गोणे. 100 रुपये.